चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्वाची अपडेट आलेली आहे. तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता, या हप्त्यासंदर्भात महत्वाची आनंदाची बातमी. तुमचे पैसे कधी जाहीर होणार आहेत त्या पैशाच्या संदर्भात तुमचा तेरावा जो हप्ता बारा तर तुम्हाला मिळाला आहे, पण ज्या महिलांना नाही मिळाला त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाची अपडेट. आनंदाची बातमी, या तारखेला लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार आहे. या तारखेला म्हणजे कुठल्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे तर बघा, हा या तारखेला तारीख जाहीर झालेली आहे का? तर हो, आतापर्यंत जसे तुम्हाला पैसे मिळाले त्याच प्रकारे या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे. आता एवढंच आहे की हा जो तुम्हाला जसं बाराव्या हप्त्यामध्ये अनेक महिलांना पैसे नाही मिळाले, अनेक महिला काही महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले, काही महिलांना मिळाले नाहीयेत, तर यावेळेस तुमचा जो तेरावा हप्ता असणार आहे या तेराव्या हप्त्यासंदर्भात असं काही होणार नाही. सगळ्या महिलांच्या खात्यात हा तेरावा हप्ता जमा होणार बघा. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या सर्व महिलांना पैसे जे आहेत तुमचे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी लोकशाही न्यूज तसंच इतर न्यूजवर सुद्धा तुमची ही बातमी आहे. काय बातमीमध्ये तर बघा, ऑगस्ट महिन्याचा बघा, ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पैसे खात्यात होणार जमा किती तारखेपर्यंत? पाच ऑगस्ट पर्यंत लाडकीला. आणि तुमचं रक्षाबंधन हे नऊ ऑगस्टला, किती आहे? नऊ ऑगस्टला. म्हणजे तुम्हाला रक्षाबंधनाचं जे गिफ्ट आहे तर रक्षाबंधनाच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये सरकार पैसे जमा करणार आहे. पाच ऑगस्ट आतापर्यंत तुम्हाला हप्ते तर याच दिवसामध्ये मिळाले. मागचा हप्ता तुम्हाला सात तारखेपर्यंत जुलैच्या मिळालेला आहे. तसंच तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा पाच ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मग तेरावा जर हप्ता तुम्हाला मिळत असेल तरी सुद्धा बाराव्या हप्त्यामध्ये ज्या महिला अर्ज रद्द झालेत किंवा काही महिलांचे अर्ज रद्द न होता त्यांना पैसेच मिळाले नाही, मग त्यांचा आधार श्रेणी ऍक्टिव्ह नाही का? आतापर्यंत सगळे एक हप्त्यापासून त्यांना अकरा हप्ते आले आणि बाराव्या हप्त्यालाच आधार श्रेणीला काय प्रॉब्लेम झालाय? मग ताईनो तुम्हाला बारावा हप्ता आला नसेल तर बारावा सोबत तुमचा तेरावा हप्ता सुद्धा येण्याचे चान्सेस जास्त मोठ्या प्रमाणात आहे. इथे जर पाहिलं असेल तर बघा, जुलै महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे बघा, जुलैचा हप्ता हा तीन हजार रुपये येणार आहे, परंतु सगळ्या महिलांना येणार आहे का? तर नाही. रक्षाबंधनाचं गिफ्ट जरी असलं तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे, गिफ्ट म्हणजे कसं असतं, एक्स्ट्रा पैसे काही देणार आहे का तुम्हाला? रक्षाबंधन आहे, दिवाळी आहे, म्हणजे ह्या पंधराशेच्या व्यतिरिक्त तुम्हाला सरकार काही पैसे देणार आहे का? तर अजिबात देणार नाही. हा जो तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या महिला असतील ज्यांना जून महिन्याचा हप्ता अजूनही मिळाला नाही, अशा लाखो महिला आहेत. किती महिला? हजारामध्ये नाही तर लाखो महिला आहेत. या लाखो महिलांपैकी ज्या महिलांचं पात्र आहेत, काही टेक्निकल इश्यू झालेला आहे, तांत्रिक अडचण आली होती म्हणून त्यांना जून महिन्याचा हप्ता नव्हता मिळाला, अशा ज्या कुठल्या ताई आहेत त्या ताईला तुमच्या जूनचे पंधराशे आणि हा जुलैचे पंधराशे म्हणून तीन हजार जमा होतील. आणि तुम्ही ज्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिलांना सात जुलै पर्यंत, बघा तारीख जी आहे सात जुलै, या सात जुलैला ज्या ज्या महिलांना सात जुलै पर्यंत बारावा हप्ता जमा झाला होता अशा ज्या महिला आहेत तर त्या महिलांना पंधराशे रुपयेच तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, तीन हजार येणार नाहीत. मग तुम्ही म्हणता जुलै हप्ता तीन हजार म्हणायला आणि आम्हाला तर पंधराशे चालेल. हो, बारावा हप्ता ज्या ताईंना आला नाहीये अशाच ताईंच्या खात्यामध्ये तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता येणार आहे. ठीक आहे, त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील किंवा ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे, बघा ज्या महिला आहेत ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे, ठीक आहे, आणि केशरी रंगाचं रेशन कार्डवाल्या ज्या कुठल्या महिला आहेत अशा ज्या महिला आहेत तर त्या महिलांना, काही महिला आहेत काही महिलांना पैसे नाही मिळाले. बघा तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्डवाल्या महिला आहेत आणि काही महिला आहेत ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे. आता यांचं ऑलरेडी उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्येच आहे म्हणूनच यांना केशरी रंगाची शिधापत्रिका दिलेली आहे आणि पिवळ्या रंगाची शिधापत्रिका दिली, म्हणजे यांचं उत्पन्नाचा तर काही विषयच नाहीये. तरीही या महिलांच्या काय झालेलं आहे, बारावा जो हप्ता या महिलांना आला नाहीये. मग याचं काय टेक्निकल कारण आहे, तर काही इश्यू असेल, तांत्रिक कारण असेल तर तुम्हाला तुमचा जो जून महिन्याचा हा बारावा आणि तेरावा दोन्ही मिळून सोबत मिळतील आणि साधारणतः एक पाच ऑगस्ट पर्यंत सगळ्या महिलांना पैसे येतील. तर रक्षाबंधन असल्यामुळे सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पाच ऑगस्ट पर्यंत पैसे येतील आणि तुमचा रक्षाबंधन हा जो आहे हा नऊ ऑगस्टला, ठीक आहे, म्हणजे पाच ऑगस्ट पर्यंत सरासरी सगळ्या महिलांना पैसे आलेले असतील. जसं बाराव्या हप्त्या संदर्भात झालं असं होणार नाही. आणि निवडणुकीची प्रक्रिया आहे म्हणजे तुमची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका ह्याच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळे तुमची पडताळणी बंद केली जाय केलेली आहे. कुठल्याच महिलांना सध्याच्या घडीला पडताळणी होणार नाही, रद्द केलं जाणार नाही, कॅन्सल कुठल्याच महिलांचा हप्ता केला जाणार नाही. त्यामुळे सरसकट जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे देईल. बघा कोणकोणता महिना, हा जुलै जो महिना आहे तुमचा, या जुलै महिन्याचे पैसे, त्याच्यानंतर तुमचा ऑगस्ट जो महिना आहे या ऑगस्ट महिन्याचे पैसे आणि त्याच्यानंतर मग तुमचा सप्टेंबर जो महिना आहे सप्टेंबर, या तीन महिन्याचे पैसे तुम्हाला मिळतील. पडताळणी होणार नाही, काही नाही, कोणाला अपात्र केलं जाणार नाही. मग त्यानंतर तुमचे जसं काय लाडकी बहीण योजनेमध्ये जे नियम लावले होते सुरुवातीला तुम्ही भरतानी अशा प्रकारे डब्बे केले होते, माझ्याकडे आहे, करेक्ट आहे, ठीक आहे, आणि तेच नियम त्या नियमानुसारच पडताळणी चालू आहे. आता जी जी पडताळणी होणार होती ती कशा संदर्भात होती, जी महिला किंवा त्याच्या रेशन कार्डवर त्या महिलांच्या जेवढे काही सदस्य आहेत त्या सदस्य कोणी जर त्या महिलांच्या इन्कम टॅक्स भरत असेल त्या इन्कम टॅक्स संदर्भामध्ये आताची पडताळणी चालू आहे. पडताळणीचे एकूण पाच सहा टप्पे आहेत. त्यातला इन्कम टॅक्स पडताळणीचा टप्पा चालू होता, पण सध्याच्याला तो रद्द केलेला आहे निवडणुकामुळे. त्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिलांना हा तुमचा जुलै जो महिन्याचा हप्ता आहे हा तीन हजार रुपये जमा होतील. कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली, जॉईन करा. महत्वाचे व्हिडिओ तिथं अपडेट करत असतो. टेलिग्राम आहे, ग्रुप आहे टेलिग्रामचा, जॉईन करा. महत्वाचे व्हिडिओ असतील, लाडकी बहीण रिलेटेड असेल, इतर योजना असतील, स्पर्धा परीक्षा रिलेटेड असतील, ते सगळे मी घेत असतो. त्यामुळे टेलिग्राम सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, चला थांबतोय.